हॅलो, या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडला फक्त ओळखणार नाही, तर त्याची हार्टबीट कशी फील करायची ते शिकणार आहोत. ती हार्टबीट जी सांगते मार्केट कोणत्या दिशेने वाहत आहे, त्याची ताकद कुठे आहे आणि तो कधी आपला मूड बदलणार आहे. हे एकदा समजलं की एंट्री असो किंवा एक्झिट, तुमचं कन्फ्युजन कायमचं संपून जाईल. म्हणून हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण प्रत्येक सेकंदात ती समज दडलेली आहे जी लाखो ट्रेडर्सना अनेक वर्षांनीही मिळत नाही. हा पूर्ण सेशन तुमच्या ट्रेडिंगला एक नवी दिशा देण्यासाठी तयार आहे. नाही कोणतं नॉईज, नाही अननेसेसरी बोलणं, फक्त साफ, डीप आणि उपयोगी ज्ञान जे तुमच्या नजरेला प्रोफेशनल ट्रेडर्ससारखं ट्रेंड बनवेल. हॅलो ट्रेडर्स आणि व्ह्युअर्स, मी आहे आदिती. Welcome to my channel Second Smile book summary. तर व्हिडिओला पुढे सुरू करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत राहते आणि इथून पुढेही सांगत राहणार. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. तर ट्रेडर्स, ट्रेडिंगच्या जगात सर्वात आधी जी गोष्ट समजणं गरजेचं असतं ती म्हणजे मार्केट ट्रेंड. पण ट्रेंड समजणं म्हणजे फक्त कॅन्डल वर जात आहे की खाली एवढ्यावर मर्यादित नाही. ट्रेंड समजणं म्हणजे मार्केटची ती आतली स्टोरी वाचणं जी चार्ट्सवर लगेच दिसत नाही. एकदा तुम्हाला ट्रेंड समजला की तो तुमच्यासाठी एका मॅपसारखा काम करतो. मार्केट कोणत्या दिशेने वाहत आहे आणि तुम्ही तुमची बोट कुठे वळवावी हे तो स्पष्ट सांगतो. जास्त करून मार्केटमधील चुका ट्रेंड इग्नोर केल्यामुळेच होतात. लोक एंट्री लवकर घेतात, एक्झिट उशिरा करतात आणि स्टॉप लॉस त्या ठिकाणी लावतात जिथे मार्केट वारंवार परत येत असतं. हे सगळं तेव्हाच होतं जेव्हा ट्रेंडचा अंदाज स्पष्ट नसतो. ट्रेंड फक्त दिशा सांगत नाही, तो मार्केटची ताकद सांगतो. कुठे बायर्स मजबूत आहेत, कुठे सेलर्स कंट्रोल घेत आहेत आणि कुठे मार्केट फक्त रेस्ट मोडमध्ये आहे. जेव्हा तुम्ही समजू लागता की मार्केट कोणत्या माइंडसेटमध्ये चालत आहे, तेव्हा तुमचे डिसिजन्स फास्ट आणि ॲक्युरेट दोन्ही होतात. ट्रेडिंगमध्ये कॉन्फिडन्स नेहमी ट्रेंड समजूनच येतो आणि अनसर्टन्टी संपते जेव्हा तुम्ही चार्टवरचे हाईज आणि लोज वाचायला शिकता. पण ट्रेंड इतका महत्त्वाचा का? कारण मार्केट कधीही एका दिशेने सतत चालत नाही, पण तो नेहमी संकेत देत असतो आता पुढे तो काय विचार करतो आहे. हे संकेत पकडणे हीच फास्ट मुव्हिंग मार्केटमध्ये टिकून राहण्याची खरी कला आहे. ट्रेंड तुम्हाला फक्त योग्य एंट्री देत नाही, तो तुम्हाला योग्य वेळेवर एंट्री देतो. हा छोटासा फरक एक बिगनरला प्रोफेशनल बनवतो. मार्केट रोज नवीन कॅन्डल्स बनवतं, पण खरी स्टोरी त्या कॅन्डल्समधल्या नात्यात असते. ट्रेंड ओळखणं म्हणजे फक्त चार्ट पाहणं नाही, तर ती दिशा पकडणं आहे जिथे मार्केट हळूहळू स्वतःला ॲडजस्ट करतो आहे. मार्केट सामान्यतः तीन प्रकारे हालचाल करतो. कधी वर जातो, कधी हळूवार खाली सरकतो आणि कधी एका रेंजमध्ये अडकून राहतो, जणू काही डिसिजन घेतच नाही.
हे सगळं ने नैसर्गिक आहे. जसं सीझन्स बदलतात, तसं मार्केटही वेगवेगळ्या फेजेसमधून जातं. हे फेजेस ओळखले की तुम्हाला कळतं मार्केट कधी जिवंत आहे आणि कधी फक्त शांत आहे. ट्रेंड समजण्यासाठी हाईज आणि लोजची भाषा समजावी लागते. मार्केट सतत हायर हाईज करत असेल तर बायर्स मजबूत आहेत याचा संकेत मिळतो आणि जर मार्केट लोअर लोज करत असेल तर सेलर्स कंट्रोल घेत आहेत हे स्पष्ट होतं. ही स्टोरी नदीच्या दिशेसारखी स्पष्ट आहे, फक्त ती पाहायची नजर हवी. ट्रेंडची ओळख करण्याची खरी कला तेव्हाच समजते जेव्हा तुम्ही हे फील करता की प्रत्येक कॅन्डल मार्केटच्या इंटेन्शनबद्दल कोणत्या ना कोणत्या दिशेने सतत देत असते. कधी ट्रेंड खूप वेगाने चालतो, कॅन्डल एकमेकांना ओढून नेत असल्यासारखे दिसतात आणि कधी ट्रेंड इतका शांत असतो की असं मार्केट झोप काढत आहे. या सूक्ष्म बदलांना पकडणं हे प्रोफेशनल ट्रेडिंगचं पहिलं पाऊल आहे. ट्रेंड तुम्हाला तेच दाखवतो जे सहसा लोकांच्या नजरेतून सुटतं आणि हेच तुमचे डिसिजन अधिक ॲक्युरेट बनवतं. जेव्हा तुम्ही मार्केटची दिशा समजू लागता, तेव्हा पुढील नैसर्गिक पाऊल म्हणजे तिला आणखी स्पष्ट खोलवर वाचणं. फक्त डोळ्याने ट्रेंड पाहणं एक गोष्ट आहे, पण टूल्सच्या मदतीने त्याला स्पष्ट ओळखणं ही पूर्ण वेगळी क्षमता आहे. टूल्स ट्रेंड बदलताना देखील पकडतात आणि ट्रेंड मजबूत होत असताना देखील. म्हणून टूल्स समजणं गरजेचं आहे, पण त्याहूनही गरजेचं म्हणजे टूल्सला आधार नाही तर फक्त सहारा म्हणून वापरणं. सर्वात आधी हे समजलं पाहिजे की कोणताही इंडिकेटर ट्रेंड बनव बनवत नाही, तो फक्त ट्रेंडची दिशा आणि रिव्हर्सलचे संकेत दाखवतो. मार्केटची खरी चाल नेहमी प्राईस ॲक्शनमध्येच असते आणि इंडिकेटर्स फक्त त्याचे रिफ्लेक्शन असतात. जेव्हा तुम्ही मूव्हिंग ॲव्हरेज चार्टवर पाहता, तेव्हा तो फक्त एक ॲव्हरेज दाखवत असतो, पण प्राईस त्या ॲव्हरेजच्या वर टिकतोय की खाली ही गोष्ट ट्रेंडची ताकद आणि कमजोरीचं स्पष्ट चित्र दाखवते. जेव्हा तुम्ही चार्टवर एक साधी लाईन ड्रॉ करता, ती लाईन ट्रेंड लाईन म्हणून मार्केटची हार्टबीट ऐकण्यास मदत करते. ट्रेंड लाईन ही काही कॉम्प्लेक्स टेक्निक नाही, ती एक सिंपल प्रक्रिया आहे ज्यात तुम्ही फक्त हे समजता की मार्केट कोणत्या रिदममध्ये स्वतःला स्थिर करत आहे. इथे तुमची नजर हाईज आणि लोजला जोडते आणि हळूहळू तुमचे डोळे त्या दिशेला पाहू लागतात जी आधी लपलेली वाटत होती. अनेकदा मार्केट स्वतःची चाल इतकी शांत आणि खोल ठेवतो की फक्त प्राईस ॲक्शन त्याला वाचवू शकतो. हायर हाईज आणि लोअर लोजचा क्रम दाखवतो की बायर्स हळूहळू प्रत्येक स्तर जिंकत आहेत, तर लोअर हाईज आणि लोअर लोज सेलर्सच्या वाढत्या पकडीचा स्पष्ट संकेत देतात. हे सगळं दिसायला साधं आहे, पण हे वेगाने ओळखण्याची क्षमता तुम्हाला परफेक्ट एंट्रीज देऊन चुकीच्या वेळी अडकण्यासपासून वाचवते.
जेव्हा मार्केटची दिशा समजायला लागते आणि टूल्सच्या मदतीने तुम्ही ती स्पष्ट पाहू शकता, तेव्हा पुढील पाऊल असतं ट्रेंडच्या मूडमध्ये येणारे सुरुवातीचे संकेत पकडणं. मार्केट कधीही अचानक पळत नाही, तो छोटे छोटे सिग्नल्स देतो, जणू सांगतोय ऊर्जा कोणत्या दिशेने सरकत आहे. हे सिग्नल्स पकडणं ही फास्ट आणि प्रोफेशनल ट्रेडिंगची खरी फाउंडेशन आहे. तुम्ही पाहिलं असेल, काही कॅन्डल्स बाकी कॅन्डल्सपेक्षा जास्त फोर्सने तयार होतात, जणू एक दिशेला जोराचा धक्का देत मार्ग साफ करत आहेत. अशा कॅन्डल्स ट्रेंडची खरी स्पीड दाखवतात. जेव्हा मार्केट सतत मोठ्या आणि मजबूत कॅन्डल्स बनवतो, तेव्हा बायर्स किंवा सेलर्स आपला इंटेंट लपवत नाहीत हा स्पष्ट संदेश असतो. ही चाल अचानक नसते, ती तयारीनंतर येते आणि हीच तयारी ट्रेंडला स्पीड देते. यासोबतच मार्केटचा आवाज अधिक स्पष्ट होतो जेव्हा कॅन्डलसोबत व्हॉल्यूम वाढू लागतो. फक्त प्राईसवर किंवा खाली जाणं ट्रेंड तयार करत नाही. ट्रेंडची खरी ताकद व्हॉल्यूममध्ये असते. जेव्हा दोन्ही एका दिशेने वाढतात, तेव्हा त्या दिशेला क्राऊड जमू लागली आहे हे समजतं. व्हॉल्यूम हा तो इलेमेंट आहे जो प्राईस ॲक्शनला वजन देतो आणि ट्रेंडला मजबूत करतो. ट्रेंड बदलण्याचा किंवा अधिक स्ट्रॉंग होण्याचा आणखी एक महत्त्वाचा संकेत म्हणजे मार्केट स्ट्रक्चरमध्ये बदलतं. दीर्घकाळ चालणारा पॅटर्न अचानक तुटणे हा काही साधा ब्रेक नसतो. तो सांगतो की मार्केट आपली जुनी सवय सोडत आहे. जर बायर्स तो स्तर वाचवू शकत नाहीत ज्यावर आधी ते सहज टिकायचे, किंवा सेलर्स जिथे जिंकायचे तिथे आता दबाव बनवू शकत नाही, तर हा आतला बदलच ट्रेंड वळवतो. ट्रेंडची ओळख ही फक्त पाहण्याची नाही, तर फील करण्याची स्किल आहे आणि ही स्किल या छोट्या पण शक्तिशाली संकेतांनी तयार होते. ट्रेंड समजायला लागताच ट्रेडिंग थोडं सोपं वाटू लागतं, पण खरी चॅलेंज इथून सुरू होते, त्या चुका ज्यांना प्रत्येक ट्रेडर नकळत रिपीट करतो. ट्रेंड स्पष्ट असूनही मन अनेकदा उलट सिद्ध करण्याचा प्रयत्न करतं. अनेकदा इगो ट्रेडिंग सुरू होतं, कधी घाई, कधी जास्त कॉन्फिडन्स आणि कधी फक्त आपण जे पाहू इच्छितो तेच दिसतं, मार्केट खरं काय सांगतं ते नाही. ट्रेडर्सची पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे नेहमी मार्केटच्या पलटण्याची वाट पाहतात. त्यांना वाटतं की ट्रेंड खूप चालून झाला आहे, आता उलटणार आहे आणि ह्याच विचारात ते ट्रेंडच्या विरुद्ध ट्रेड करून बसतात. मार्केट कधीही फक्त या कारणाने वळत नाही की तुम्हाला वाटतं आता बस, खूप झालं. मार्केट तेव्हाच वळतं जेव्हा प्राईस स्वतःची स्ट्रक्चर बदलतो. पण हे सत्य दिमाग अनेकदा इग्नोर करतो आणि आपण तिथे एंट्री घेतो जिथे मार्केट फक्त आपली स्पीड पकडत असतं. आणखी एक मोठी चूक म्हणजे वारंवार टाईम फ्रेम बदलणे. जेव्हा ट्रेडरला कोणत्याही डायरेक्शनवर विश्वास नसतो, तो प्रत्येक दोन मिनिटांनी टाईम फ्रेम बदलतो आणि प्रत्येक टाईम फ्रेम त्याला वेगळीच स्टोरी दाखवतो.
हे कन्फ्युजन ट्रेंड समजण्याऐवजी तो अजून कॉम्प्लेक्स करून टाकते. ट्रेंड ओळखण्याचा योग्य मार्ग असा: डायरेक्शन नेहमी मोठ्या टाईम फ्रेमवरून समजायची आणि एंट्री छोटे टाईम फ्रेमवरून घ्यायची. पण दोन्ही एकत्र वाचायची क्षमता अनुभवातूनच येते. आणि शेवटची सर्वात सामान्य चूक, ट्रेंड सिग्नल येण्यापूर्वीच एंट्री घेणे. आपल्याला वाटतं एकदा पकडलं तर मोठा फायदा होईल, पण घाई नेहमी मार्केटकडून शिक्षा करून घेते. जेव्हा तुम्ही मार्केटला खोलवरून वाचायला लागता, तेव्हा जाणवतं, ट्रेंड तितका कॉम्प्लेक्स नसतो जितका सुरुवातीला वाटतो. खरी जटिलता आपल्या माइंडमध्ये असते, जो प्रत्येक नवीन कॅन्डलला वेगळी स्टोरी समजतो. पण एकदा नजरेने प्रशिक्षण झाले की तोच मार्केट जो आधी कन्फ्युजन वाटायचा, तो आता काही सेकंदातच दिशा उघ उघड करतो. हीच ती अवस्था जिथे ट्रेंड पकडणं विचारांचं काम नसून सहज कौशल्य बनतं. अनेक ट्रेडर्स वर्षानुवर्षे मेहनत करतात, पण ट्रेंड लवकर ओळखण्याची ताकद मिळत नाही, कारण ते चार्ट खूप हेवी नजरेने पाहतात. प्रत्यक्षात ट्रेंड ओळखण्याचा सर्वात शक्तिशाली मार्ग सरळ सोपेपणा आहे. जर तुम्ही काही मुख्य ऑब्झर्वेशन्स एकत्र जोडले, तर मार्केट स्वतःच काही सेकंदात सांगतं की तो कोणत्या डायरेक्शनमध्ये फ्लो होत आहे, कोठे त्याची ताकद आहे आणि कोठे त्याची कमजोरी. हीच समज ट्रेडिंगला अंदाजातून मॅच्युरिटीकडे घेऊन जाते. ट्रेंडचा पहिला सिग्नल नेहमी त्याच्या स्ट्रक्चरमध्ये असतो. प्राईस कोणते लेवल्स जिंकत आहे, कोणते हरवत आहे, हे त्याची ऊर्जा कोणत्या दिशेने वाहते हे स्पष्ट दाखवते. हे पॅटर्न्स तुमची सवय बनले की इंडिकेटर्स नसतानाही तुम्हाला मार्केटचा क्लिअर मार्ग दिसू लागतो. तुमची नजर कॅन्डलच्या रंगावर नाही, तर तिची तिच्या चालीवर केंद्रित होते आणि हीच नजर तुम्हाला क्राऊडपासून वेगळं बनवते. ट्रेंडची अंतिम पुष्टी त्याच्या वागणुकीत असते. कुठे तो वेगाने वाढतो, कुठे थकतो आणि कुठे विश्वासाने टिकून राहतो. प्राईसची ही लय तुम्ही फील करायला शिकला की फक्त काही क्षणात ट्रेंड तुमच्यासमोर उघड होतो. ही तीस सेकंदची ऑब्झर्वेशन तुम्हाला चुकीच्या एंट्रीजपासून वाचवते आणि मार्केटची प्रत्येक चाल शांत मनाने जज करण्याची ताकद देते. हीच ती पायरी जिथे ट्रेडिंग चार्ट नसून एक मॅच्युअर दृष्टिकोन बनते. जेव्हा तुम्ही मार्केटची दिशा, त्याची लय आणि त्याचे संकेत समजायला लागता, तेव्हा ट्रेडिंग फक्त टेक्निक राहत नाही, ती शांत, बॅलन्स्ड आणि बुद्धिमान निर्णय घेण्याची कला बनते. ट्रेंड ओळखणं म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर मार्केटची भाषा वाचण्याचा सराव आहे. जितकी ही भाषा तुम्हाला स्पष्ट ऐकू येते, तितकं तुमचं कॉन्फिडन्स वाढतं आणि तुमची ट्रेडिंग मॅच्युअर होत जाते. जर आजचा हा सेशन तुम्हाला ज्ञान, स्पष्टता आणि दिशा देऊ शकला असेल, तर तुमच्या लर्निंग जर्नीला पुढे घेऊन जात राहा. मार्केटमध्ये मास्टरी एका दिवसात मिळत नाही, पण प्रत्येक योग्य समज तुम्हाला त्या डेस्टिनेशनकडे एक पाऊल पुढे नेत असते. शिकत राहा, प्रॅक्टिस करत राहा आणि ट्रेंडच्या या सुंदर सायन्सला तुमच्या ट्रेडिंगचा केंद्रबिंदू बनवा. ही दृष्टी तुम्हाला तिथे घेऊन जाईल जिथे क्राऊड कधी पोहोचत नाही.
जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि याने तुमच्या समजेत खोलपणा आणला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून आमच्यासोबत जोडा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक ते ज्ञान पोहोचेल जे तुमच्या ट्रेडिंगला एक नवीन लेवलवर नेईल. आणि आधी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगते, कमेंटमध्ये नक्की सांगा आजच्या व्हिडिओमधला कोणता लर्निंग पॉईंट तुम्हाला आवडला, लाईक व्हॉल्यूम किंवा टाईम फ्रेम किंवा तुमच्या अंदाजानुसार अजून तुम्हाला काही आवडलं असेल ते नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay fit, stay healthy and stay wealthy. Thanks for watching.